तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा आपल्या एकदा तडकत्या भडकत्या नवीन व्लॉगमध्ये. तर सकाळी आज काही जाग आला नाही, तर मग रनिंगला गेलो नाही. तर मग आज सकाळी नाश्ता केला आणि नाश्ता करून झाल्यानंतर मला जायचं होतं बकऱ्या, पण बकऱ्या घेऊन जायच्या पहिले पाहतो तर माझा भाऊ काल जे ॲटोचं काम राहिलं होतं ते करत होता. आणि मग का त्याचं ॲटोचं काम करतच होता तो. तर मग मी गेलो आपल्या बकऱ्या चरायला आणि मग का बकऱ्या चारायला गेलो आणि बकऱ्या चारून आल्यानंतर बकरा घेऊन घरी आलो तर ॲटोचं सामान आणायचं होतं आणि मी नाही लय दिवसाचा ॲटो चालवला होता, तर मग मी ॲटो चालवला जाता जाता. त्यानंतर थोड्याच वेळात दिला त्याला ॲटो चालवायला पुन्हा. आणि मग का त्याच्यानंतर ॲटोचं सामान घेऊन आलो आम्ही घरी. आणि आल्याल्याच माझ्या भावानं केलं ॲटोचं ब्रेक लायनर आणि ब्रेक सिलेंडरचं काम चालू. तर आता तुम्हाला दाखवतो. तर हे बघू शकता, आता इथं नवीन ब्रेक सिलेंडर लावला आणि नवीन ब्रेक लायनर पण दाखवलं आहे. तर आता तुम्हाला झूम करून दाखवतो. तर हे बघू शकता, हे तुम्हाला नवीन चमकताना दिसत आहे ते ब्रेक लायनर आहे. आणि सोबतच असं खराबवाला ब्रेक सिलेंडर जागी नवीन ब्रेक सिलेंडर लावला आहे. आणि मग का ते झाल्यानंतर त्यानं लावले मग त्याची डिस्क आणि डिस्क लावून झाल्यानंतर त्यानं मग केला टायर फिट. आणि पहिले तर टायरचे नट लावले आणि मग मस्तपैकी पाण्यानं त्याले कसलं. आम्ही दोघंही भाऊ ॲटोचं काम करायचं होतं म्हणून आज मम्मी गेली माझ्या बदली बकऱ्या चरायले. मग काय आमचं ॲटोचं काम करून झाल्यानंतर मग मी न केलं मस्तपैकी जेवण. आणि जेवण झाल्यानंतर मग का आपला जिमचा टाईम झाला होता, पण आज ॲटोचं काम करू आणि खूप थकलो होतो आणि 11 पण वाजले होते. तर मग आज जिम न करताच मग घ्या लागलं मले क्रिएटिन. तर आता तुम्हाला दाखवतो, हे बघू शकता. मग रोजच्यासारखं आपलं एक स्कूप क्रिएटिन घेतलं, टाकलं बॉटलमध्ये आणि लावलं झाकण आणि भडभड आज घेतलं मग क्रिएटिन. आणि क्रिएटिन घेऊन झाल्यानंतर मग माझ्या फोनचं स्टोरेज पण भरलं होतं. तर मग मी आलो समोरच्या रूममध्ये आणि उघडला आपला कम्प्युटर आणि भडभड त्यात व्हिडिओ ट्रान्सफर केले. आणि मग का व्हिडिओ ट्रान्सफर करून झाल्यानंतर स्टोरेज खाली केलं. तर आता मिळू आपल्या अशाच एकदा तडकत्या भडकत्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.